दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बाकी कोणतीच गरज नाहीये. आपलं संविधान जिवंत आमच्यासाठी ते आमचा बाप आहे तो.
संविधान पाहिजे.
बस तो आमच्या समोर आणा, ज्याला केलं ते आमच्या समोर आणा.
Nashik शहरातील प्रबुद्ध नगर येथील बुद्धविहार चौकात संविधान गौरव दिनानिमित्त लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलकावर समाजकंटकांनी मध्यरात्री तोडफोड केल्याची घटना घडली आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यात आली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. यावर नागरिकांनी सातपूर police स्टेशनकडे तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित समाजकंटकांवर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. याबाबत लोकांचा आरोप आहे की संविधानाच्या प्रतिष्ठेवर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर प्रहार करण्याचा हेतू ठेवून या कृत्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे. यामुळे प्रबुद्ध समाजाने police प्रशासनाकडे तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
काल रात्री आमच्या प्रबुद्धनगर येथे एक दुर्दैवी घटना घडलेली का संविधान दिनानिमित्त जे आम्ही प्रबुद्धनगरमध्ये सर्व जातीपातीचे लोक राहतात, कुठल्याही जातीपातीचे लोक असो, कोणामध्ये गटबाजी नाही, कोणी कोणी कोणामध्ये वाद नाही. आम्ही प्रबुद्धनगर हे गोळ्यामेळ्याने राहतो. सर्वांचं आमचं रविवारी संविधान दिनानिमित्त एक बॅनर लावलेला होता. त्या बॅनरवरती कोणी हल्लेखोरांनी दुर्दैवी असे ब्लेड मारून किंवा चाकू मारून किंवा कुठली तरी घटना करून ते फाडण्यात आलेले आहे. तर आमच्याकडे कुठं गटतट नाही किंवा आम्ही कोणाचे वादात वाद नाही. आम्ही सर्व गोष्टी जपतो. कुठलेच आमचे वैयक्तिक वाद नाही, वैचारिक वाद नाही. आम्ही राजकारण असो कुठले असो, आम्ही सर्व एकत्रित काम करतो. आमच्या प्रबुद्धनगरच्या वतीने जो कोणी असेल त्याला आम्ही सोडणार नाही आणि धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करतो का तुम्ही कुठलाही न विलंब करता, न कोणाला राजकारण घेता आतमध्ये, आम्ही प्रबुद्धनगर राजकारण करणार नाही. याच्यावर जो कोणी असो त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो.
येथील जनतेच्या भावनांशी खेळ करणारे जे कोणी समाजकंटक आहे यांच्यावर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, तात्काळ त्यांना अटक झाली पाहिजे. ह्या मागणीसाठी प्रबुद्धनगर येथील सर्व जनता, आंबेडकरवादी जनता, आंबेडकरांनी ज्यांनी आम्हाला नाही का आज या पूर्ण समाजात उभं राहण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या गौरवासाठी जे शुभेच्छा फलक लावलेलं होतं त्या शुभेच्छा फलक ज्या कोणी समाजकंटकांनी फाडलेलं आहे त्या समाजकंटकाला ताबडतोब अटक करून आमच्या स्वाधीन करा, नाही तर मोठी शिक्षा करा, हे सांगण्यासाठी आमच्या प्रबुद्धनगरमधील सर्व जनता एकत्र आलेली आहे. 12 बलुतेदार असलेले आमच्या प्रबुद्ध नगरवासी कोणत्याही नाही का अनुचित घटना घडू नये म्हणून शांततेच्या मार्गाने सातपूर police स्टेशनला आलेले. जे कोणी नाही का एक कृत्य केलेले आहे त्यांच्यावर कडक शासन झालं पाहिजे, ही आमची प्रबुद्ध नगरवासियांची मागणी असणार आहे.
घाणेरडं कृत्य केलेलं आहे, जे संविधानाविरुद्ध त्याने हे घाणेरडं कृत्य केलं आहे, त्याला आत्ताच्या आत्ता आणि ताबडतोब त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला लवकरात लवकर पकडून त्याला आमच्या ताब्यात द्या, नाही तर शासनाच्या हातात द्या, पण त्याला शिक्षा झालीच पाहिजे. कारण त्याने कसं घाणेरडं कृत्य केलं आहे संविधानाविरुद्ध, त्याने करायला नव्हतं पाहिजे, पण त्याने केली ती चुकी आणि आता त्याला आमच्या ताब्यात तुम्ही द्या, एवढी आम्ही विनंती करतो.
भाऊ, काल रात्री कोणत्या तरी समाज कंटकांनी संविधान निमित्त जे बॅनर लावलेले होते पूर्ण सातपूर शहरामध्ये, जे एक त्याच्यापैकी एक आमच्या बुद्धविहारामध्ये बॅनर लावलेलं होतं. हा जो रात्रीचा प्रकार घडलेला आहे, आम्ही सातपूर police स्टेशनला जाऊन आलेलो आहे सकाळी. आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेले आहे, आम्ही त्या आरोपीला तात्काळ अटक करू. पण आम्हाला सर्व समाज, सर्व महाराष्ट्राच्या समाज बांधवाच्या वतीने सर्व सातपूर प्रशासनाला आमची विनंती आहे, त्या समाज कंटकाला त्वरित अटक करावी, नाहीतर आम्ही सातपूर police स्टेशनला घेराव घालायचे राहणार नाही.
माझं नाव दीपक दोंदे. सर्वात प्रथम सगळ्यांना जय भीम. आज इथे 99% समाज असतो आणि हेच कृत्य एखाद्या समाजकंटकाने केलं. समाजकंटकाने केलं म्हणजे त्याला कोणतंही प्रवृत्त केलं, कारण की कोणी करू शकत नाही, त्याला प्रवृत्त केलं. तर आम्हाला प्रशासनाला आणि police प्रशासनाला एकच विनंती आहे का त्या समाजकंटकाला लवकरात लवकर आमच्याकडे द्यावानंतर तुम्ही त्याला अटक करावी, बस एवढीच एक विनंती आहे.
स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की जर त्वरित आणि कठोर कारवाई झाली नाही तर ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय. या निवेदनावेळी यावेळी समाधान रमेश आहिरे, सीमा बेडेकर, संगीता साळवे, उषा नाईक, सुनीता डोळसे, नीराबाई वाकळे, वर्षा जेठीतोड, साताबाई भदरगे, साहित्याबाई गांगुडे, संगीत डांबरे, मनीषा पटेकर, वर्षा भगत, शोभा सुरडकर आदी रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.